नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अशी एक भन्नाट रेसिपी. तर रोज रोज आपल्याला भाज्या खाऊन कंटाळा येतो, म्हणूनच अगदी तोंडाला चव आणण्यासाठी ही एक चटपटीत रेसिपी आहे. तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता, अगदी अप्रतिम चव लागते याची. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण मध्यम गॅसवरती उडदाचं पापड भाजून घेणार आहोत. तर इथे मी दोन उडदाचे पापड घेतलेत. तर आता आपल्याला चांगले खमंग असे असे गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहे. तुम्ही तव्यावरतीही तेल लावून भाजू शकता, पण अशी चव खूप छान लागते. तर तुम्ही बघू शकता अगदी कुरकुरीत असा हा पापड भाजून तयार आहे. याच पद्धतीने मी आणखी एक पापड भाजून तुम्हाला दाखवते. तर अगदी मस्त कुरकुरीत असे हे पापड भाजून तयार आहे. आता आपण एक मध्यम आकाराचा कांदा घ्यायचा आणि तो आपल्याला अगदी बारीक असा चिरून घ्यायचा आहे. तर अगदी झटपट अशी ही रेसिपी बनते. तुम्ही जर जेवायच्या आधी दोन मिनटं ही रेसिपी बनवली आणि जर ताटात वाढली तर बघूनच सगळे खुश होणार आहेत आणि खाऊन तर मजा येणार आहे. तर कांदा बारीक चिरून झाला की आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तर आता एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेऊन तोही बारीक आपल्याला चिरून घ्यायचा आहे. जर कधी तोंडाला चव येत नसेल आणि काही चटपटी खावंसं वाटलं तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर हे देखील मी या कांद्यावरती टाकलं आहे. तर आता यावरती आपण घालूया अर्धा चमचा लाल मिरची पूड. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आणि एक पाव चमचा आपल्याला जिरेपूड घालायचे. जास्त मसाले घालण्याची आवश्यकता नाही. तर हे एकदा मिक्स करून घेऊ आपण. तर आता आपण जे पापड भाजून घेतलेले ते अगदी बारीक चुरून यामध्ये घालायचं आहे. तर अगदी कुरकुरीत असे हे पापड आहे, त्यामुळे जी खाण्याची मजा येणार आहे, अगदी दाताखाली कुरकुरीत असा आवाज येणार आणि लहान मुले देखील त्यामुळे आवडीने खातील. तर इथे मी दुसरा पापडही बारीक चुरून घेते. तर आता यावरती आपण घालू भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यामुळे जी आपली चटणीची जी चव आहे ती अप्रतिम लागणार आहे. आणि हे पुन्हा एकदा आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं.
तर आता आपण हे चांगलं मिक्स करून घेतले. आता यावरती आपण एक तडका देणार आहोत, त्यामुळे चटणीची जी चव आहे खूप छान येईल. तर त्यासाठी इकडे एका पॅनमध्ये मी एक चमचाभर तेल घालते. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपण पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घालायचं. जिरे मोहरी चांगली तडतडली की गॅस बंद करायचा आणि ही खमंग फोडणी आपण तयार करून घेतलेल्या चटणीवरती घालायची. अगदी चुरचुरीत आवाज आला फोडणीचा. तर हे पुन्हा एकदा आपण मिक्स करू आणि हे आपण ताटामध्ये सर्व करूया. तर आजची माझी ही चटपटीत चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.